नवचंडी नावाचा एक मोठा यज्ञ करतो आहे. मग यज्ञ का करतो आपण? तर बघा, नवचंडी यज्ञ म्हणजे देवीची पूजा आणि या देवीच्या पूजेमध्ये तीन देवी महत्वाच्या आहेत माऊली. पहिली देवी आहे महाकाली देवी, दुसरी देवी आहे महालक्ष्मी देवी आणि तिसरी देवी आहे महासरस्वती देवी. आणि ह्या तीन देवी देखील तीन वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला प्रदान करतात आणि त्या तिन्ही गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेत. आपल्या जीवनात त्या गोष्टींशिवाय आपण मोठं होऊ शकत नाही. त्या तीन देवींचे आशीर्वाद आपले असल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. तर ते तीन आशीर्वाद कोणते किंवा त्या तीन देवींचं महत्व काय हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. बघा, महाकाली देवी ही शक्तीचं स्वरूप आहे. संदीप भाऊ, ऐकताय तुम्ही? तुमच्यासाठी सांगतोय बरं का हे. महाकाली देवी कशाचं स्वरूप आहे? शक्तीचं स्वरूप आहे. एखादा माणूस असेल, त्याच्याकडे बुद्धी आहे, पैसा आहे, परंतु शक्ती नाही, लोक त्याला जगू देतील का हो? शक्ती ही महत्वाची आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला सगळ्या गोष्टींचं साध्य होण्यासाठी आपल्याला शक्ती मिळावी, ताकद मिळावी, पॉवर मिळावी, यासाठी आपल्याला शक्तीची उपासना सांगितली आहे आणि ती उपासना महाकाली देवीच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते. त्याच्यानंतर महालक्ष्मी देवी. महालक्ष्मी म्हणजे पैसा. एखाद्या माणसाकडे शक्ती आहे, बुद्धी आहे, पण ती शक्ती आणि बुद्धी वापरण्यासाठी पैसाच नाही तर त्याचा काही उपयोग नाही. मग आपल्याला लक्ष्मी प्राप्त व्हावी आणि ती लक्ष्मी आपल्या कुटुंबात, आपल्या घरात स्थिर राहावी, यासाठी आपल्याला महालक्ष्मी देवीची उपासना सांगितलेली आहे. आणि तिसरी देवी सांगितलेली आहे महासरस्वती देवी. महासरस्वती देवीचं काम काय आहे तर बुद्धी देणं. एखाद्या माणसाकडे शक्ती आहे, पैसा आहे, परंतु ती शक्ती, पैसा कुठे वापरायचा याची बुद्धीच नाही. काही काही लोक असतात त्यांना बुद्धीच नसते, बरोबर आहे का नाही? आपण काय म्हणतो, अबुद्ध आहे हा, याला काही कळत नाही, याला काही अक्कल नाही. अशा लोकांचा काही उपयोग नसतो, बरोबर आहे का नाही? कोणी किती जरी चांगलं सांगत असेल तरी तो माणूस स्वतःच रेटत असतो. एखाद्याला काय बोलावं, काय सांगावं याची त्याला अक्कल नसेल, अशा माणसाला अबुद्ध माणूस म्हटलं जातं. अशी अबुद्धी आपल्या घरात कोणालाही नसावी. चांगल्या प्रकारची सदबुद्धी सगळ्यांना प्राप्त व्हावी यासाठी महासरस्वती देवीची पूजा सांगितलेली आहे. आणि मग ह्या तिन्ही देवींचं स्वरूप कोण आहे तर आपली कुलस्वामिनी. मग कुलस्वामिनी देवीचे आशीर्वाद आपल्याला मिळावे, या तिन्ही देवींचे कृपाआशीर्वाद मिळावे म्हणून आपल्याला करायचं आहे तर तो नवचंडी महायज्ञ.